मंडळी, ही घटना आहे नंदुरबार जिल्ह्यातील. यामध्ये ईश्वर हा आपल्या रंजूबाई नावाच्या पत्नीसह सुखानं संसार करत होता. रंजूबाई आदिवासी समाजातील असली तरी दिसायला एकदम सुरेख होती. तर रंजूबाई व ईश्वर यांना सुखलाल नावाचा मुलगा होता. सुखलाल आता मोठा झाला होता. तो आता मेहनत करून आपल्या आईवडिलांना हाताला मदत होईल असं काम करत होता. गेल्या काही दिवसापासून सुखलाल गावातीलच एका हॉटेलात कामाला जायचा. साधा भोळा असल्यामुळे आणि अंगी मेहनत करण्याची क्षमता असल्यामुळे हॉटेल मालकांनीही त्याच्यावर विश्वास दाखवला. सुखलाल आता कमवता झाल्यामुळे आई वडिलांनी त्याचा विवाह सुनीताशी करून दिला. सुनीता दिसायला सुंदर आणि सुशील होती, तसेच नाजूक देखील होती. तिचं बोलणं ही खूप लाघवी असायचं. त्या तुलनेमध्ये सुखलाल खूप साधा, सरळ आणि भोळसर होता. प्रामाणिकपणे काम करणे आणि रात्री उशिरा येऊन घरी झोपणे इतकाच त्याचा दिनक्रम होता. लग्न झालं असलं तरी सुखलाल हॉटेलच्याच कामात व्यस्त असायचा. दिवसभर काम केल्यानंतर त्याला अंथरुणावर पडल्यानंतर लगेच झोप लागायची. त्यामुळे सुनीता नाराज होऊ लागली. मात्र भोळ्या सुखलालला सुनीताची अवस्था काही लक्षात आली नाही. आता सुनीताला सुखलालपासून शरीर सुख मिळत नव्हतं. सुनीताची नेहमी चिडचिड होत असत आणि या गोष्टीची थोडीशी कल्पना सुनीताच्या सासऱ्याला आली होती. ईश्वर हे नाव असलं तरी त्याच्यामध्ये वासना ठासून भरली होती. सून आपल्या मुलीसारखी असते हे ईश्वर विसरू लागला. आपल्या बायकोला म्हणजे रंजूबाईला शेतावर पाठवून खोटं नाटक कारण सांगून ईश्वर घरी राहू लागला. तो नुसता घरी राहत नव्हता, तर तो जाणून बुजून आजारी पडायचा आणि सुनीताकडून सेवा करून घ्यायचा. सुनीता सून असली तरी तिचा शरीर स्पर्श त्याला सुखवायला लागला होता. आपला सासरा बापासारखा आहे ही जाणीव सुनीता विसरली. दोघांनाही आपापल्या नात्याचा विसर पडला आणि दोघेही अनैतिक मार्गाने वाटचाल करू लागले. घरच्यांना मात्र या गोष्टीशी पुसटशीही कल्पना नव्हती. मात्र कोंबडा झाकून ठेवला तरी आरवल्याशिवाय राहत नाही. वेगवेगळी कारणं सांगून ईश्वरचं घरी राहणं हे त्याच्या बायकोला म्हणजेच रंजूबाईला खटकू लागलं. रंजूबाईचं मन अस्वस्थ झालं होतं. लग्न झाल्यापासून आपल्या शेतावर काबाड कष्ट करणारा आपला नवरा अचानक घरी का राहतोय असा प्रश्न रंजूबाईला पडला होता. आता मात्र जरा जास्तच होऊ लागलं. रंजूबाईचा संशय वाढला होता आणि एका दिवशी रंजूबाईचा मुलगा सुखलाल नेहमीप्रमाणे हॉटेलवर कामाला गेला आणि त्यावेळी ईश्वर मात्र आजारपणाचे कारण सांगून घरीच होता आणि रंजूबाई शेतावर गेली होती. मात्र अचानक घरी जाऊन आपल्या नवऱ्याचं काय चाललंय हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा रंजूबाईला होती.
न राहून रंजूबाई दुपारी अचानक घरी आली आणि कुठलीही चाहूल लागू न देता घरात गुपचूप घुसली. त्यावेळी तिने जे पाहिलं ते धक्कादायक होतं. ईश्वर चक्क सुनीताच्या म्हणजे सुनेच्या बाहुपाशात होता. हे दृश्य पाहून रंजूबाई चक्रावली. तिला घाम फुटला. नेमकं काय करावं हे तिला सुचत नव्हतं. ती आपल्या खोलीत जाऊन रडू लागली. काही वेळाने तिने आपल्या नवऱ्याला म्हणजे ईश्वरला याबद्दल विचारणा केली. मात्र ईश्वर उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागला. रंजूने ईश्वरला समजावून सांगितलं, मात्र ईश्वर काही एक ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. मला जे योग्य वाटेल तेच मी करेल असं तो म्हणू लागला. रंजूबाईने गोडीने सांगून प्रयत्न केला तरीही ईश्वर मात्र ऐकला नाही. उलट ईश्वर रंजूबाईशी भांडणं काढू लागला. तिला मारहाण केली आणि तिला घरातून हाकलूनही लावलं. आपल्या मुलाला हे समजल्यावर त्याच्या मनावर किती वाईट परिणाम होतील याची रंजूबाईला काळजी वाटत होती. कालांतराने जे व्हायचं तेच झालं. त्याच्या मुलाला हे सर्व समजलं आणि त्यांनी या संदर्भात दोघांना विचारले असल्या त्या दोघांनीही उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र सुखलालच्या मनातून राग काही गेला नाही. सुखलाल आपला काटा काढेल या भीतीने ईश्वरनेच आपल्या मुलाचा काटा काढण्याचे ठरवले आणि एके दिवशी रात्री सुखलाल जेवण करून झोपल्यानंतर ईश्वर आणि त्याची सून सुखलालचा गळा घोटून त्या ठिकाणी त्यांनी त्याचा खून केला आणि त्यांच्या अंत्यविधीची तयारी सुरू केली. सुखलालला अटॅक येऊन त्याचा मृत्यू झाला असा बनाव त्या दोघांनी केला. मात्र त्याचवेळी सुखलालची आई म्हणजेच ईश्वरची पत्नी रंजूबाई त्या ठिकाणी आली. तिला हे सर्व संशयास्पद वाटलं. तिने पोलीस पाटलाला याची कल्पना दिली आणि धक्कादायक वास्तव समोर आलं. पोलिसांनी सासरा ईश्वर व सून सुनीताला या दोघांनाही त्या ठिकाणी अटक केलं. मात्र कसलाही गुन्हा नसताना नाहक सुखलालचा मात्र बळी गेला. मंडळी, याविषयी तुम्हाला काय वाटते कमेंटच्या माध्यमातून नक्की.